तुम्हाला माहिती आहे मी युरोपच्या दौऱ्यावरती आहे आणि आत्ता मी म्युनिकला आहे. ट्रॅक वगैरे तुम्ही पाहिलात तुम्हाला कळेल, रेसिंग ट्रॅक आहे. छे छे मी त्याच्याकरता आलेलो नाही आहे. सुनंदन लेले म्हटल्यानंतर क्रिकेट हे आलंच. मी आत्ता क्रिकेट मॅच कव्हर करायला आलेलो आहे, फायनल मॅच कव्हर करायला आलेलो आहे. म्युनिकमध्ये टेनिस बॉल क्रिकेटची फायनल मॅच आहे. तुम्हाला भेटवतो काही लोकांना, या जरा या. काय नाव तुझं?
मी सनी घोगरे.
कुठला आहेस बाबा?
अ, म्हणजे मी इंडियामध्ये अ, शिरूरमधले मांडवगण फराटा नाव आहे, गाव बारीक आहे.
आई शाबास.
आणि इथं मी जे ह्या ठिकाणापासून माझं घर ऑलमोस्ट अडीचशे तीनशे किलोमीटर लांब आहे.
आणि क्रिकेट मॅच खेळायला आलाय, धन्यवाद.
हो सर, सकाळी आता सकाळी आलोय.
तुझं काय नाव
माझं नाव रणजित काळे.
आणि तू काय करतोस, कुठला आहेस?
मी पुण्याचा आहे, जॉब करतो म्युनिकमध्ये आणि सकाळी दोन लेदरचे मॅचेस खेळून आलो.
हां, आणि नंतर या मॅचेस.
आणि हे.
तुझं काय नाव?
माझं नाव पृथ्वीराज पवार, मी सांगलीचा आहे.
हां,
मी पण जॉब करतो म्युनिकमध्ये, पण राहतो दोनशे किलोमीटर लांब, सो तिथूनच आलो आहे.
माझं नाव अक्षय कानडे, मी कळंबचा. मी इथे जॉब करतोय आणि मी पण ऑलमोस्ट हंड्रेड किलोमीटर आलो आहे.
मला वाटत होतं मला वाटत होतं मी इंग्लंडहून आलेलो आहे म्युनिकला आणि छान मजा करत मित्रांनी सगळी सोय केली आहे उत्तम. याला म्हणतात क्रिकेट प्रेम. म्युनिकमध्ये क्रिकेट वाढता आहे, जर्मनीमध्ये क्रिकेट वाढता आहे. याच्यामध्ये भारतीय लोक आहेत, पाकिस्तानी लोक आहेत, अफगाणिस्तानी लोक आहेत. मनापासनं अगदी वाकडी वाट करून क्रिकेट खेळायला येतात. अडीचशे तीनशे किलोमीटर प्रवास करून टेनिस बॉलची टुर्नामेंट खेळायला येणं ही सोपी गोष्ट नाही. त्याच्याकरता क्रिकेट प्रेमच असायला लागतं. त्यामुळे मित्रांनो, फायनल मॅचसाठी शुभेच्छा. तुम्ही बंद करू नका, कारण इकडे एक अजून एका टीमचा तुम्ही सराव चाललेला तुम्ही बघाल आणि त्या सरावामध्ये तयारी चालू आहे जोरदार. काय या संघाचं नाव आहे रे?
Munich Maratha Warriors.
Munich Maratha Warriors हा संघ फायनलला आलेला आहे आणि आता थोड्याच वेळात फायनल मॅचला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मी टेनिस टुर्नामेंटची फायनल मॅच कव्हर करायला आलो आहे. हडल ही फक्त इंडियन टीम करते अशातली बात नाही आहे. इथं सुद्धा या सगळ्या गोष्टी होतात, हडल बिडल सगळं होतं, स्ट्रॅटेजी ठरते, योजना ठरते, सगळ्या गोष्टी अत्यंत सिरियसली होतात. जान लावून लोक खेळतात आणि त्यामुळे आठ ओव्हरचा अंतिम सामना आहे प्रत्येकी. जरा लीग फेज व्हायला थोडासा उशीर झाला आहे, त्यामुळे संध्याकाळ झाली, पण चिंता अशी नाही आहे. समर अप्रतिम चालू आहे, त्यामुळे उज उजेडाचा कणभरही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे आपण आता फायनल मॅचचा आनंद घेऊयात. कुठे? जर्मनीमध्ये. कुठं? म्युनिकमध्ये. हिरव्यागार गवतावरती मध्यभागी मॅटिंगचं विकेट लावलंय. बरोबर बावीस यार्डाचं विकेट आहे. एकाच बाजूनी बॉलिंग आहे आणि आता अंतिम सामन्याला सुरुवात होतीये.
या बॅट्समननी गेल्या दोन ओव्हरमध्ये धुमाकूळ घातला आहे, मस्त बॅटिंग केलेली आहे. पाचवं षटक चालू आहे आणि त्यांचे सूर्यकुमार यादव टाईप शॉट मारायचा प्रयत्न चालू आहे. एक दोन वेळेला यश सुद्धा मिळालेलं आहे त्याच्यातनं. शेवटच्या तीन ओव्हर उरल्या आहेत पहिल्या इनिंगच्या. फक्त थोडंसं लोकल टाईमच्या दृष्टीने आठ वाजलेले आहेत. पुन्हा कलायला लागली आहेत आणि थोडंसं डार्कनेस वाढायला लागला आहे. चांगली पार्टनरशिप करून एक खेळाडू परत येतोय.
शॉट आहे यार शोएब.
Shot shot shot. हा जो प्लेअर आहे शोएब म्हणून, मी मगाशीच तुम्हाला म्हणलं धुमाकूळ घातलाय त्यांनी. आणि सर्वात त्याची खासियत ही वाटते, सरळ बॅटनी कडक बॅटिंग करतोय. शेवटच्या ओव्हरचा अजून सुरुवात व्हायची, सात ओव्हर संपत आले आहेत. ओव्हरमध्ये आत गेलेला बॅट्समन शेवटपर्यंत not out राहिलेला आहे. जबरदस्त स्कोर केलाय. स्कोर काय झाला?
पंच्याऐंशी झाले, शहाऐंशी जिंकायला.
पंच्याऐंशी रन्स केलेल्या आहेत आणि आता शहाऐंशी रन्स जिंकायला पाहिजेत समोरच्या संघाला. बॉलिंगच्या अगोदर योजना आखली जाते. शहाऐंशी धावा करून द्यायच्या नाहीये. No ball, wide ball, free hit सगळे नियम पाळले जात आहेत व्यवस्थित. कडक शॉट मारलेला आहे. फ्री हिटचा फायदा घेऊन चार धावा. आस्किंग रन रेट वाढत चाललाय, त्यामुळे दडपण हे पण वाढत चाललंय. एक लक्षात घ्या, हे जे सगळे खेळाडू आहेत, नोकरी करून, कोण व्यवसाय करून, खस्ता खाऊन, बायकोच्या कधी कदाचित शिव्या खाऊन, बॉसची बोलणी खाऊन शनिवार रविवार क्रिकेट खेळतात. दोन तीनशे किलोमीटरचा प्रवास करून येतात, दोन तीनशे किलोमीटरचा प्रवास करून काही जण परत जातात, सोमवारी परत जॉबवरती हजर होतात. हे सगळं कशासाठी? तर क्रिकेट या खेळाच्या प्रेमासाठी. क्या बात आहे. का नाही आनंद साजरा करणार, कारण या संघाच्या एका बॉलरनी हॅट्रिक काढलेली आहे. क्या बात आहे.
अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात मस्तपैकी फायनल मॅच झालेली आहे. सगळे एकमेकांना ॲप्रिशिएट करतायत. हीच गोष्ट क्रिकेट संस्कृती दाखवणारी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जर्मनीमध्ये सुद्धा क्रिकेटची पाळंमुळं व्यवस्थित रुजवत आहेत आणि याला कारणी आहेत भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तानचे क्रिकेटप्रेमी खेळाडू आहेत. क्या बात आहे boys.
Award. It goes to Naveen Patar from Rising Star Regensburg. Anna, Anna. No, no, he's giving it. Taking the runner-up trophy. Congratulations, guys. So, I hereby uh, call our Vice President of C C B Board, Bala, here to present the winner's trophy. Anna, Bala, no. So, and the winner trophy goes to Munich Maratha Warriors. Uh, also, we have a, the first, the, the winner gets a bat from C C B.
Come come come, या या सगळे या, बॅट घ्यायला या. या या, असे थांबा, उभे राहा.
Congratulations, Maratha Warriors, for being the champions of C C B Premier twenty twenty.